सर्व संपलं असं कधीच होत नसतं, कधीच होत नसतं. एक प्रेरणादायक कहाणी, मानवी स्वभावाचे अनेक कंगोरे. कुठे तुम्हाला नात्यांमधलं प्रेम दिसेल, कुठे तुम्हाला नात्यातली कटुता आणि कहाणीतल्या हिरोचा पराकोटीचा निर्णय, कुठे तुम्हाला वर्दीच्या आड लपलेली माणुसकी दिसेल. असे अनेक कंगोरे. अजयच्या मनातला आठवणीचा खजिना हळूहळू उलगडत गेलेला दिसेल. आता हेच पहा ना, त्या एका चाळीच्या समोर तो उभा काय राहिला आणि अनंत विचार त्याच्या मनामध्ये बालपणीपासूनच्या त्या आठवणींचा सगळा हा हवा हवासा वाटणारा गोंधळ, त्या आठवणींमध्ये तासन तास अजय रमून गेला. ती फराळाची पिशवी हातामध्ये आणि अशा विचारांमध्ये मग त्याला नक्की सगळ्या आठवणी गोळा झाल्या. तेव्हा कधीकधी असा त्या आठवणींच्या सगळ्या ओघामध्ये चेहऱ्यावर हसू पण आलं, डोळ्यातनं पाणीसुद्धा आलं. शेवटी त्या सगळ्या आठवणींमध्ये त्याच्या चाळीतल्या बालपणाच्या आठवणी होत्या, आई वडिलांच्या आठवणी होत्या, भावांच्या आठवणी होत्या. आज त्याचं असं हक्काचं कुणीही अस्तित्वात नसलेल्या या जगात तो एकटा होता. हां, आता तसं म्हणायला गेलं तर निखिलशी नातं निर्माण झालेलं होतं आणि अजून एक नातं शिल्लक आहे का नाही हे त्याला माहीत नव्हतं. एक अनामिक नातं, त्या नात्याची ओढ मात्र मनामध्ये टिकून होती. कुठेतरी आपल्यासाठी कुणीतरी जगलं होतं कधी काळी, त्याच्यासाठी आता आपल्याला जगता येईल का या विचाराने तो पछाडला गेला होता. बाकी तसं काही फार मोठं आकर्षण असण्याचं त्याचं वय नव्हतं. त्या वयाच्या पुढं तो कधीच गेला होता. त्या चार भिंतींच्या पलीकडे त्याचं ते वय निघून गेलं होतं. हां, त्याची त्याला खंत नव्हती अजयला. सवाल तो नाही आहे. जेव्हा आपण स्वतःहून एखादा निर्णय घेतो, जेव्हा आपण स्वतःहून कुठल्याही कटू गोष्टी स्वीकारतो, त्यानंतर त्या गोष्टी कटू होत्या असं म्हणण्याचा अधिकार त्या माणसाने गमावलेला असतो, याचं पुरेपूर त्याला ज्ञान होतं. त्यामुळं त्या गोष्टीची खंत आणि त्या गोष्टीशी वाईट वाटून घेणं हा अजयचा स्वभावच नव्हता.
त्यांनी शेवटी त्या चाळीच्या समोरून निघायचं ठरवलं. का तर राजा बाजा त्यांची रात्र कशी गेली, ते कुठं होते, त्यांना त्या जागेवर कोणी बसू दिलं झोपू दिलं की नाही रात्री, का मग त्यांना पुन्हा काही लोकांनी हाकललं, मग त्या जागेवर कोणी आता आक अतिक्रमण केलं आहे का, अशा सगळ्या गोष्टी त्या अजयच्या मनात येत होत्या. आणि त्यांना आता काहीतरी आपण खाऊ घेऊन जाणार आहोत. ज्या पद्धतीने निखिलला वाटलं की दादाला आपण फराळ दिला पाहिजे, तसंच निखिलला जसा मी जवळचा वाटतोय तसं मला साथ दिलेले राजाबाजा मला खूप जवळचे आहेत. त्यांनी दिवसभरात काय खाल्लं असेल नसेल या काळजीत अजय निघाला त्याच्या त्या ठिय्याकडे, त्याच्या राजाबाजांना भेटायलासाठी. आणि मग त्याची पावलं झपझप चालू लागली. तिथे पोचेपर्यंत सूर्य मावळतीला लागला होता. तो त्या ठिय्यापर्यंत गेला आणि जाताना राजाबाजासाठी त्याने आज वेगळा खाऊ नेला होता. अजयने विचार केला, चला फराळ झालेला आहे, पाणीपुरी खाल्ली आहे, थोडी थोडी भेळ खाल्ली आहे, आता तसं काही जेवणाचं काही आपल्याला आकर्षण राहिलेलं नाही आहे, पण या बछड्यांना काय मिळालं आहे, त्यांची दिवाळी आपण साजरी करूयात असा विचार करून आपल्यासाठी कोणीतरी जगतं, त्यानंतर आपण कोणासाठी तरी काहीतरी जगावं असं वाटणं याच्या व्यतिरिक्त माणुसकीची व्याख्या काय आहे? आणि अजय अजय तर आयुष्य त्याचं अख्खं माणुसकी दाखवण्यात गेलेलं. त्याच्या मनात अनेक वेळा विचार आला की चला लाल किल्ल्याच्या आजूबाजूला कुठेतरी आपल्याला राहायची व्यवस्था असेल, चला कुठल्या तरी गुरुद्वारात जाऊन पडूयात. करतात हो ती लोकं हे कार्य करतात, लंगर असतो, कुठल्याही धर्माचा माणूस तिथं जाऊन जेवण करू शकतो. असेही विचार अजयच्या मनात आले, परंतु कुठल्याही देवस्थानचा असा गैरफायदा घेणं हे अजयच्या स्वभावात बसतच नव्हतं. हां, गेला तो प्रसाद घेण्यासाठी कित्येक वेळा गेला असेल, पण तिथला प्रसाद घेतल्यानंतर पुन्हा तिथं दहा पंधरा माणसांच्या प्रसादाची, पुन्हा दहा पंधरा माणसांच्या गरिबांची सोय झाली पाहिजे अशी देणगी दिल्याशिवाय तो तिथनं परत नाही आला. आज अशा ठिकाणी जाऊन फायदा घेणं त्याच्या प्रवृत्तीला पटत नव्हतं आणि म्हणूनच त्यांनी स्टेशनचा कोपरा गाठला होता. राजा आणि बाजासोबत रात्र घालवायची असे दिवस त्याचे आता संपले होते. त्या रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी, त्या आर पी एफच्या अधिकाऱ्यांनी त्याची सोय केली होती आणि म्हणून मग राजा बाजासाठी मस्तपैकी एक पेडिग्रीचा पुडा, आणि दिवाळी आहे, त्यांनाही गोड आवडतं म्हणून आपल्या ऐपतीप्रमाणे अजयने एक सव्वाशे ग्रॅम पेढ्याचा पुडा तोही खरेदी केला. आणि त्या आनंदात कधी एकदा राजाबाजा भेटतायत आणि त्यांना कशा या आनंदात दिवाळी साजरी करू, त्यांना कधी खाऊ घालू असं अजयला होऊन गेलं.
चालत चालत तो त्या ठिय्यावर गेला. त्यांच्या ओळखीची अशी अजयची ती ठराविक शिट्टी त्यांनी मारली, पण राजा बाजाचा काही पत्ता नाही. त्याच्या मनात चर्र झालं, कुठे गेले बिचारे? का काही फटाके बिटाके उडाले, त्यांना त्रास झाला म्हणून ते लांब गेले? कुठे लांब गेल्यावर इतर कुत्र्यांनी काही त्यांच्यावर हल्ला केला की काय? ते का बरं येत नाहीत? माझ्या एक दोन शिट्ट्यामध्ये ते धावत येणारे माझे ते छोटे भाऊ कुठे गेले? राजा आणि बाजा येत नाही आहेत हे बघून अजयच्या मनात कालवाकालव सुरू झाली. प्रचंड काळजी वाटू लागली त्याला. अरे, आपल्याला चालता बोलता येतं म्हणून आपण आपल्या अडचणींवर मात करू शकतो. हे माझे मुके मित्र कुठे गेले असतील? का बरं येत नाहीत ते? माझ्या शिट्टीला प्रतिसाद का मिळत नाही आहे? अशा विमनस्क अवस्थेत अजय त्या बाकावर बसून राहिला. पाच दहा मिनटं गेली, पंधरा मिनटं गेली, वाट पाहण्याशिवाय त्याच्याकडे पर्याय नव्हता. ज्या ज्या ठिकाणी ते सापडू शकतात त्या ठिकाणी निघायचं असं अजयने ठरवलं. आणि मग तो दोन चार रूळ ओलांडून ज्या ठिकाणी शंटिंग केलेल्या काही बोगी असतात त्या ठिकाणापर्यंत त्यांनी राजा आणि बाजाला एकदा नेलं होतं. ते त्याला आठवलं. त्यांना तिकडं जायची सवय लागली का म्हणून त्यांनी त्या बोगीच्या आसपास जाऊन बघितलं आणि त्याला लांब दूरवर एका बोगीच्या खाली शांतपणे दोघांना बसलेलं पाहिलं. फटाक्यांच्या आवाजाने भेदरलेले ते दोन मित्र. अरेच्या, आपला अजय आला, आपला आपल्याला सांभाळणारा व्यक्ती आला, त्याच्या पावलांचा हा आवाज आहे असं ओळखून त्यांनी बोगीच्या खालनं बाहेर येत शेपूट हलवत अजयच्या अंगावर उड्या मारायला सुरुवात केली. अजयनी परत त्यांना ठिय्यापर्यंत नेणं संयुक्तिक नाही असंच तो समजला, कारण ती भेदरली आहेत, ती घाबरली आहेत तिकडे यायला. कदाचित त्यांना फटाक्यांच्या आवाजाचा त्रास झाला असावा. या दिवाळीच्या दिवसात कोण त्यांचा विचार करतं? कोणीही विचार करत नाही. शेवटी त्यांच्यासाठी मी आणलेली जी काही थैलीमध्ये होती ती पेडिग्री काढली बाहेर. त्यांच्यासाठी मी एका प्लॅस्टिक हाऊसमधनं दोन बाऊल पण खरेदी केले आज. खऱ्या अर्थाने त्यांना मला दिवाळीचं खाऊ घालायचं होतं. इथं तिथं पडलेलं खाण्यात त्यांचं आयुष्य चाललंय. कदाचित माझ्यानंतर त्यांचं आयुष्य असंच जाणार असं दिसतंय. अशा अनंत विचारांनी त्यांच्यासाठी सोय करणारा अजय, त्यांनी बाऊलमध्ये पेडिग्री ओतलं, दोघांना दोन बाऊलमध्ये. मनसोक्त त्यांनी त्याचा ताव मारला. कदाचित ते फटाक्यांच्या भीतीने कुठं गेलेच नसतील, पोट रिकामं असेल त्यांचं. अजयला त्यांच्या खाण्याच्या त्या लकबीवरनं जाणवू लागलं की खूप भुकेले होते माझे मित्र आणि मी उगाच रमलो होतो रस्त्यात इकडे तिकडे टाइमपास करत. मी तसं लवकर यायला हवं होतं का असं स्वतःला दोष देत अजयने नंतर त्या गोड पेढ्यांची पुडी काढली. त्या दोघांनी एकदा आवडीने पेढे खाल्ले होते, अजयने ते पाहिलं होतं, म्हणून त्यांनी आज हा पदार्थ आणला. पेडिग्री खाऊन झाल्यावर पुन्हा त्या पाकिटात शिल्लक असलेली दोघांना मी अगदी समानतेने वाटली. त्याच्यावरही त्यांनी ताव मारला आणि नंतर मग त्यांना गोड घास खाऊ घातला.
येताय का रे तिकडं, बसताय का आपल्या जागेवर, तुमच्यासोबत मी बसेन, तुम्हाला कोणी हाकलणार नाही, असं काहीसं मी त्यांना बोललो. काहीतरी त्यांना समजलं असं त्यांच्या नजरेतनं जाणवलं आणि मग मी आपल्या ठिय्याकडे चालू लागलो. ज्या ठिय्यावर मी चार रात्री घालवल्या होत्या त्या ठिकाणी तिथून पाच दहा फुटावर एक बाक होता, त्याच्यावर मी बसायचो आणि मग हे बाकाच्या जवळ येऊन बसायचे, त्यांना मी कुरवाळायचो. तेच आज मला त्यांना करायचं होतं, म्हणून मी त्या ठिय्याकडे गेलो. माझ्या मागं मागं त्यांना चालत येताना बघून चला त्यांची भीती थोडीशी गेली आहे. आणि तसाही आता फटाक्यांचा आवाज तसा दुरून येत होता, पण आपल्या ठिय्याच्यापाशी कोणी फटाके उडवेल असं काही वातावरण आणि परवानगी नव्हतीच. त्यामुळं मी आल्याचा आनंद आणि माझी सिक्युरिटी त्यांना मिळणार आहे या विश्वासावर राजा आणि बाजा त्या अजयच्या मागं चालतायत हे त्यांनी पाहिलं. तो पुटपुटला, अरे माझ्या मागं येताय ना, आनंद वाटला, तुम्ही मला फॉलो करताय, चला आपण आपल्या ठिय्यावर जाऊया, असं काहीसं त्यांना तो पुन्हा म्हणाला. आणि अजय आणि राजा बाजा हे आपल्या ठिय्याकडे निघाले. तिथं थोडा वेळ बसून त्यांची सोबत करून आणि मग तो रिटायरिंग रूममध्ये नक्की झोपायला जाणार होता. कारण ज्या लोकांनी आपली सोय केली आहे त्यांचा आपल्याला अपमान करायचा नाही आहे. ज्या लोकांनी आपल्याला माणुसकी दाखवली आहे त्यांना आपण माणुसकीने वागूनच आपलं काम होईपर्यंत नक्की त्यांनी दिलेला सहारा आपण आनंदाने स्वीकारायचा आहे. आणि शेवटी उद्या नरक चतुर्दशी आहे. आज आपल्याला निखिलने दिलेला फराळ आता आपल्याला तर आवश्यकता नाही आहे, त्यामुळे ही पिशवी आहे तशी ठेवायची आणि नरक चतुर्दशीला सकाळी मस्तपैकी आंघोळ करून जे जे कोणी ड्युटीवर येतील त्या सगळ्यांच्या सोबत एक एक घास फराळ खायचा आहे, जास्तीत जास्त त्यांना द्यायचा आहे. कारण माणुसकी जिथनं मिळाली तिथं आपण फुल न फुलाची पाकळी, भले तो निखिलच्या घरचा फराळ असे नका, आपण नक्की खायचा आहे, आपण त्याचा आस्वाद नक्की घ्यायचा आहे, पण तो सर्वांनी मिळून मिसळून आस्वाद घ्यायचा आहे. हे ठरवून अजय त्या बाकावरती त्या राजा आणि बाजासोबत जास्तीत जास्त वेळ रात्रीच्या साडेदहा अकरा वाजेपर्यंत बसला आणि नंतर त्यांचा निरोप घेऊन तो रिटायरिंग रूममध्ये गेला. तिथे जाऊन शांतपणे दिवसभर घडलेल्या घटनांचा, दिवसभर ज्या आठवणींनी त्याच्या मनामध्ये छान तरंग निर्माण केले आणि त्याची सकारात्मकता त्या आठवणींनी वाढली, आईवडिलांच्या आठवणी, त्या दिवाळीच्या आठवणी, आईच्या हातच्या फराळाच्या आठवणी, त्या वडिलांच्या डायलॉगच्या आठवणी, त्या मित्रांच्या आठवणी, त्या चाळीतल्या जीवनाच्या आठवणी, अशा या सगळ्या रम्य आठवणी पुन्हा एकदा त्याच्या मनात रुंजी घालू लागल्या आणि त्याने पाठ टेकली. उद्या नरक चतुर्दशी आहे, नरकासुराचा वध केलेला दिवस.
अहो, तो नरकासूर, ही परंपरा, ते घडलं आहे किंवा नाही हे तर आपल्याला काहीही माहीत नाही. पण हा नरकासूर म्हणजे काय असतो? मनातल्या नकारात्मक विचारांचा नरकासूर जर तुम्हाला एकदा सतवायला लागला तर मात्र तुमची काही खैर नसते. त्याच्यामुळं या नकारात्मकतेच्या नरकासुराचा वध करत करत पुढचे तीन दिवस काढायचे आहेत आणि काहीतरी सकारात्मक घडेल पाडव्याच्या दिवशी. पाडव्याची पूजा असते आणि ती पूजा सकाळी नऊ ते अकरा या वेळेत असेल. आलात तुम्ही पूजेला तरी चालेल, पण पूजा झाल्यावर आलात तर तुम्हाला मालक व्यवस्थित निवांत भेटू शकतील असा निरोप त्या मॅनेजरने दिला होता. त्या अनुषंगाने अकरा नंतरची वेळ अजयने ठरवलेली होती. पण त्याच्या आधी उद्याची पहाट नरक चतुर्दशी हा विचार करत पहाटेची आंघोळ करायची आणि मग जे कोणी ड्युटीवर येतील त्या सगळ्या जवानांच्या सोबत आपण फराळ करणार आहोत. पाच दहा मिनटं त्यांचा वेळ मागायचा आहे आपल्याला आणि ते देतीलही. अधिकारी दोघांपैकी एक जण आला तरी पण आनंद वाटेल अजयला, असा विचार करत अजय झोपी गेला. त्याच रम्य आठवणींमध्ये छानपैकी दिवाळीची ही त्याची दुसरी तिसरी रात्र, पण सोय झालेली दुसरी रात्र. चला, अजयच्या जीवनात काय काय घडतंय पाहत राहूयात आपण. उद्याचा नरक चतुर्दशीचा दिवस त्याच्यासाठी कसा आहे, सकाळी फराळ करताना काय गप्पा गोष्टी, काय गंमत होणार आहे, याच्यासाठी तुम्हीसुद्धा नक्की वाट पहा. पाहत राहा, ऐकत राहा कवी प्रवीज शो. आणि ही एक कहाणी लिखित प्रवी, सादरीकरण प्रवी, चॅनलचं नाव कवी प्रवीज शो. मजा वाटली तर नक्की कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. या कथेतून काही प्रेरणा मिळत असेल तर नक्की तसंही सांगा, कारण Pravi is of course a motivator असं खूप लोक म्हणतात. जितकी मला शक्य आहे तितके मी समोरच्या माणसाला प्रेरणादायक विवेचन करत प्रेरणा देण्याचा प्रयत्न नक्की करत असतो. माझ्या कार्यक्रमातनं प्रेरणा घेऊन कित्येक लोकांनी आमचं जीवनमान उंचावलं अशासुद्धा कॉम्प्लिमेंट मला दिलेले आहेत, असं अजय स्वतःशी पुटपुटत होता. पण या अजयचा हा जो मोटिवेटिंग स्वभाव आहे त्याच्याशी कुठेतरी साधर्म्य माझ्या स्वभावातसुद्धा आहे आणि म्हणूनच सांगतो मी, पाहत राहा, ऐकत राहा कवी प्रवीज शो यूट्यूब चॅनल. आठ हजार सहाशे त्रेसष्ट व्हिडिओंचा खजिना आपल्यासमोर उपलब्ध आहे. एका फिंगर टिपवर तुम्ही या चॅनलवर सर्फिंग करू शकता, आवडेल ते पाहू शकता, जे आवडलं ते सांगू पण शकता. फक्त सांगण्याची इच्छा तुमची झाली पाहिजे, याच माझ्या सदिच्छा. भेटूयात पुन्हा याच कथेच्या पुढच्या भागात. आत्ता आपण भाग अकरा तुमच्यासमोर मी सादर केला आहे. अकराव्या भागापर्यंत आपण पोहोचलो आहोत. पाहूया अजयच्या जीवनात काय काय घडतंय. मला तर अजून काही माहीत नाही. जशी जशी कथा रंगत जाईल तशी तशी तुमच्या कानापासून मनापर्यंत पोहोचवण्याचा हा प्रवीचा प्रयत्न. भेटूयात.